मित्रो, आज AV9 Marathi ह्या न्यूज चॅनेलच्या इस्लामपुरातील स्टुडिओमध्ये माझ्या एकोळी भाग 8 या ऑनलाईन पुस्तकाचं प्रकाशन या चॅनलचे संपादक विशाल लोंढे, प्रकाशक प्राध्यापक अमृत पाटील आणि ज्येष्ठ तमाशा संघटक पापाबाई जमादार यांच्या हस्ते या ठिकाणी नुकतंच झालं. तेव्हा एकोळी हा जो प्रकार आहे हा इंग्रजी वन लायनर यावरती बेतलेला आहे. ह्या एकोळीमध्ये कमीत कमी शब्दामध्ये दंभस्फोट, विनोद निर्मिती आणि समाजावरती भाष्य करणाऱ्या ह्या ओळी आहेत. ह्या गेली 20 वर्ष महाराष्ट्रामध्ये हा प्रकार रूढ करण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करतो आहे आणि याला सोशल मीडियामध्ये उदंड अशा प्रकारचा प्रतिसाद आहे. कारण आता तुमच्या लक्षात येईल की हे ऑनलाईन आपलं आठवं पुस्तक जसं प्रकाशित झालेलं आहे तसं एकोळीसाठी एक माझं एक व्हॉट्सअपवरती चॅनल पण आहे, व्हॉट्सअपवरती काही ग्रुप्स पण आहेत. तेव्हा राज्य, देश आणि परदेशातून एकोळीला उत्तम प्रतिसाद आहे. ह्या पुस्तक प्रक्रियेच्या निर्मितीसाठी माझ्याबरोबर सुरुवातीपासून असलेले माझे मित्र प्रकाशक प्राध्यापक अमृत पाटील सर यांना मी विनंती करतो की त्यांनी ह्या प्रकाशन प्रक्रियेबद्दल आपलं मत मांडावं.
सरांची आणि माझ्या वयामध्ये बघितलं तर बराच फरक आहे. पण पहिल्यांदा ज्यावेळी आमची भेट झाली सरांच्या बरोबर, त्यावेळी मी त्यांच्याबरोबर बोलत असताना इतके काही विनोद जोक केले त्यांनी की 1.5 तास कंप्लीट मी हसतच होतो. आणि या वयात सुद्धा त्यांचं लेखन कलेबद्दलचं प्रेम म्हणजे रोज एकोळी 10 ते 15 एकोळी ते ग्रुपला टाकतातच. आणि एवढं मटेरियल माझ्याकडे कलेक्ट होतं की मला इच्छा होते की आपण आता ह्याचं नवीन पुस्तक काढावं. आणि माझ्याकडे पुरेसं मटेरियल तयार झालं की मी लगेच त्या कामाला लागतो आणि 3 ते 4 दिवसामध्ये माझं एडिटिंगचं काम कंप्लीट होतं आणि त्याच्यावरती सरांची प्रतिक्रिया घेतली की लगेच आम्ही ते पब्लिश करतो. पण ह्याच्या पाठीमागं सरांचं खूप कष्ट आहे. त्याच्याबरोबर आम्हाला प्रेरणा पण मिळते त्यांच्याकडून की आपण त्यांच्या वयात सुद्धा आपल्याला एवढं काम करता यायला पाहिजे.
नमस्ते. आज सरांच्या एकोळी हे विनोद चुटकेचं पुस्तक आहे. पण ते वाचताना ते पुस्तक वाचून माणूस हसल ते हसल, परंतु सरांच्या सहवासात आलं, मला आठवलं, जरा हसायचं ध्यानात आलं, मी सरांना फोन करतो. मग ते सर जे बोलतात त्या पुस्तकातले जे विनोद आहेत त्याच्याही पेक्षा त्यांचे विनोद असतात. त्याबरोबर मला आमचे जगतापांना मित्र आहेत बिल्ल्याचे, बिल्ला, नाशिक, धुळे ह्या 2-3 ग्रुपवर सुद्धा एकोळी हे सरांचं ह्याच्यामुळे इतके प्रसिद्ध झालेत. सर म्हणले काही तमाशात कॉमेडी काम करणारे लोकंसुद्धा ते म्हणते तुमचे एकोळे बघून आम्ही हसतोय, म्हणजे इतके चांगलं आणि गोड आहे, त्यात विनोद असतात आणि तुम्हाला भेटलं म्हणजे मनसोक्त आम्हालाही हसावर होत, म्हणजे हे तुमच्याकडनं शिकण्यासारखं आहे.
एकोळी या साहित्य प्रकाराला आजपर्यंत वाचकांनी जसा उदंड प्रतिसाद दिला तसाच प्रतिसाद या आठव्या भागालाही आपण सर्वांनी द्यावा ही विनंती. पुनश्च एकदा AV9 मराठीचे संपादक विशाल लोंढे यांचे आम्ही आभारी आहोत.